माझं नाव विनायक यादवराव शेळगावे, राहणार कोकलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या गावाचा रहिवासी असून मी फुलबाग काकडा 300 आणि मोगरा 500 हे लागवड केलेली आहे.
किती वर्ष झालं करून?
2 वर्ष झालेली आहेत.
2 वर्षामध्ये खर्च किती आला याला?
खर्च याला जवळपास वर्षाकाठी 50,000 रुपये खर्च येतो. खत, फवारणी, औषध, मजुरी बायाची, हे सगळं मिळून निंदन वगैरे सगळं मिळून.
उत्पन्न किती होते?
उत्पन्न जवळपास आता भाव नसल्यामुळं उत्पन्नाचं काय बाब नाही. जे मजूरदार आहे त्यांच्यापुरतं होतं, उदरनिर्वाह काय होत नाही आपला. म्हणजे 50-60 रुपये काकड्याला भाव भेटू लागला, त्याच्यामुळं आम्हाला परवडत नाही. बायाला द्यावं लागले 70 रुपये किलोप्रमाणे तोडायला आणि मार्केटला तर 60-70 रुपये किलो, त्याच्यामुळं आम्हाला काय परवडत नाही. काहीतरी मदत भेटावं असं.
तुमचं उत्पन्न किती आहे याचं?
200 उत्पन्न आता काय भाव भेटला तर उत्पन्न होईल ना सर.
आता उत्पन्नच नाही.
उत्पन्न काय मोदलात घाट आहे ना. औषध, फवारणी, खत आणि 70 रुपये बायाची मंजुरी, 60-70 रुपये माल भेटलेला, भाव भेटलेला मालाला.
15 किलो.
10-15 किलो माल निघू लागला Per day.
Per day.
15 kilo माल, 10 किलो माल, कधी 8 किलो 10 किलो असं निघते दररोजच्या दररोज समजा माल. तर बायांना 70-60 10 किलो 70 ना आता दररोजच्या दररोज मार्केटला भाव राहते ना, कोणाशी 50 जाते, कोणी 60 जाते, कोणी 100 जाते, असं जाते.
10 किलोचे पैसे किती वाले? 700 रुपये.
मग
तुम्हाला अपेक्षा काय आता?
अपेक्षा कमीत कमी 200 रुपये 250 रुपये तर मार्केटला भाव चालावा अशी अपेक्षा आहे आम्हाला. 70 रुपये मजुरी जाऊन आपला फुलशेती परवडत नाही सर.
फुल शेती परवडणार आता?
हे जर भाव असेल तर फुलशेती परवडत नाही. शेतकऱ्यांना काय करावं असं हरभऱ्यावर आळीनं खाऊन गेलं, निसर्ग असा करतो, कधी पाऊस, कधी ऊन, कधी हिव आणि धुवारी पडते.
म्हणून इकडे वळल्या म्हणून
म्हणून फुलबागेकडे वळलं तर फुलला मार्केटला भाव नाही फुलाला.
उत्पन्न होणार पण भाव नाही.
शेतकऱ्यांना करावं तर काय करावं, उत्पन्न नाही, काहीच नाही. शासनानं काहीतरी मदत करावं अशी अपेक्षा आहे आमची.
मी सुरेश जयवंतराव पाटील शेळगावे, राहणार कोकलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून माझ्या शेतात रब्बी हंगामाचे पूर्ण हरभरा पीक व टाळक्याचे जिल्हा पेरणी दोनदा दोनदा पेरून बी आमचे शेतात काही ते राहिलेले नाही. फक्त एक 25 गुंठे फूल, 300 काकड्याचे फुलाचे झाडं आणि मोगऱ्याचे 500 एक झाड आहेत. त्याच्यावर आता स्वतःचा शेतकऱ्याचा म्हणजे आमचा उदरनिर्वाह होत आहे.
उदरनिर्वाह.
तरी पण त्याला मेहनतीचे खूप सकाळपासून फुलं तोडणे आणि मार्केटला नेणे, ना मार्केट इथं जवळपास उपलब्ध नसल्यामुळे 50-55 किलोमीटर जाऊन आम्हाला नांदेड येथे काकड्याची विक्री करावं लागते. ते 15-20 किलो फुलासाठी आम्हाला खर्च कमीत कमी 1200 रुपये येऊ लागलेला आहे आणि तिथं भाव 50-60 रुपयांना मिळत आहेत. एकदा दोनदा तर नांदेडला नेऊन फेकून द्यायची वेळ आमच्यावर आली आणि याच्यातून तरी आम्हाला उत्पन्न मिळेल असं आमची आशा होती. हे फुलझाडे या फुलबागा असो किंवा या असो, याच्यातून आम्ही खूप त्रस्त शेतकरी झालो आहोत. शासनाने आम्हाला याच्यासाठी काहीतरी हरभरा पिकावर विमा भरलेला मंजूर करण्यात यावा आणि फुलबाग आणि फळबागाला जे काही मदत देता येईल तेवढी शासनाने द्यावी ही नम्र विनंती.